नमस्कार, मी Pramod Munghate. चांगलं_चुंगलं या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, या एपिसोडमध्ये मी तुम्हाला मला आवडलेली एक कविता प्रथम वाचून दाखवतो आणि नंतर त्यावरती आपण बोलू. कवितेचं नाव आहे ‘म्हणजे आता कसं अगदी सेफैनाए!’ तर ही कविता अशी आहे. केसाच्या अंतरावर कटिंगवाला, पावलाच्या अंतरावर चप्पलवाला, पिशवीच्या अंतरावर भाजीवाला, अंडी लोणी दूध गिरणी अगदी लागून लागून, शाळा कॉलेज ऑफिस फिफिस अगदी लागून लागून, फोन आहे, फॅक्स आहे, कमरे कमरेला पेजर आहे, कमऱ्या कमऱ्यात कॉम्प्युटर आहे, स्वतःची वाहनं, चौकात रिक्षा बस दाराशी स्टाफ आहे, 2 किलोमीटरवर डेक्कन आहे, internet, mosquito net, volt guard, Aquaguard, building guard आहे, मेन डोअरला लोखंडी दार, दर खिडकीला ग्रिल आहे, चौकात एक चौकी आहे, चौकात एक चौकी आहे, चौकामध्ये पोलीस आहे ह्याची सुद्धा खात्री आहे. म्हणजे आता सगळं कसं अगदी सेफ आहे. पूर्व घराचा प्रवेश, आग्नेय जळता दिवा, नैऋत्य शयनगृह, ईशान्य देवघर, उत्तरेकडे उत्तमांग करून कधीच झोपत नाही, उघड्या दारातून उभी चूल कधीच दिसत नाही, दक्षिण भिंतीवरची एक छिद्रसुद्धा ठेवलेलं नाही. म्हणजे आता सगळं कसं अगदी सेफ आहे नाही. हाकेच्या अंतरावर ॲम्ब्युलन्स, बोंबलायच्या अंतरावर फायर ब्रिगेड, शेजारी डोळ्यांचा डॉक्टर, शेजारी डोळ्यांचा डॉक्टर, खाली डेंटल, त्याच्या खाली मेंटल, मागे हार्ट, समोर आर्थो, पलीकडे न्यूरो. कालच सगळा चेकअप, सगळे रिपोर्ट ओके. पाठ आहे सिलेंडरसारखी, कातडी ताडपत्रीसारखी, बरगड्या रेल्वे रुळांसारख्या, कवटी स्पीड ब्रेकरसारखी, लघवी थुंकी तर एकदमच मिनरल आहे, लघवी थुंकी तर एकदमच मिनरल आहे. म्हणजे आता कसं अगदी सेफही नाही. तर ही नितीन कुलकर्णी, शॉर्टमध्ये निवी यांची कविता आहे आणि ती शब्दवेध नावाच्या अनियतकालिकामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. शब्दवेधचा हा नवोदोत्तरी कविता विशेषांक होता. आता हे शब्दवेध अनियतकालिक काय प्रकरण आहे हे तुम्हाला मी सांगतो. त्यापूर्वी नियतकालिक म्हणजे काय ते माहिती आहे आपल्याला. अनेक वेगवेगळ्या विषयांवरची नियमित प्रसिद्ध होणारी जी मासिक, वर्तमानपत्र, साप्ताहिक असतात त्यांना आपण नियतकालिक असं म्हणतो. परंतु एखाद्या भाषेत जेव्हा साचलेपण येतं, त्या भाषेत लिहिणाऱ्या तरुण लेखकांना असं वाटतं की आपल्याला या नियतकालिकांमध्ये स्थान नाही, कारण त्या प्रस्थापित नियतकालिकांमध्ये प्रसिद्ध होणाऱ्या लेखकांची भाषा, त्यांची शैली, त्यांचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि त्यांची अनुभवसृष्टी ही अतिशय संकुचित असते. एका विशिष्ट मर्यादेच्या पलीकडे ते जात नाहीत आणि त्याच्या पलीकडे सुद्धा भाषिक व्यवहार असतो, सामाजिक व्यवहार असतो, अनुभवसृष्टी असते. म्हणजे आपण जर मराठीचं पाहिलं तर आपल्या लक्षात असं येतं की मराठीमध्ये ज्याला सदाशिव पेठी असं विशेषण देऊन आपण जरा उपरोधानं म्हणतो, अशी एक मोठी पिढी झालेली दिसते आणि ते स्वाभाविक आहे. याचं कारण एकेकाळी आपल्या देशामध्ये काही विशिष्ट वर्गालाच शिक्षणाचा अधिकार होता. तोच वर्ग शिकला, तोच वर्ग लिहू लागला, त्यांच्याच प्रकाशन संस्था होत्या आणि त्यांचीच नियतकालिकं होती. पण या वर्गाची जी भाषा होती, ज्याला आपण सदाशिव पेठी असं म्हणतो, त्या भाषेच्या पलीकडे सुद्धा काही आहे ती कल्पना त्या वाङ्मयीन व्यवहाराला कधीच नव्हती. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती कोळी आहेत, जंगलामध्ये आदिवासी आहेत, अनेक जनजाती आहेत, भटक्या जमाती आहेत, अनेक असे समूह आहेत आणि अनेक अशा बोलीभाषा आहेत की तो सगळा भाग, तो सगळा भाषिक समूह मिळून ज्याला आपण मराठी म्हणतो, हा कधीही मराठी साहित्याच्या अभिव्यक्तीच्या क्षेत्रामध्ये आलेला आपल्याला दिसत नव्हता. आणि म्हणून त्या काळामध्ये म्हणजे साधारणतः 1960च्या आगेमागे मराठीमध्ये अशी एक पिढी निर्माण झाली की त्यांनी या सगळ्या प्रस्थापित वाङ्मयीन व्यवहाराविरुद्ध, मग ते साहित्य संमेलनं असतील, प्रकाशन संस्था असतील किंवा नियतकालिकं असतील, त्याविरुद्ध बंड केलं आणि स्वतःची प्रकाशनं सुरू केली. त्याला ते लघुपत्रिका असं म्हणत असत, लिटल मॅगझिन्स किंवा अनियतकालिकं. गंमत म्हणजे मराठीमध्ये बरीचशी नियतकालिकं असतात, मासिकं, आणि ती नियमित निघत नाहीत. पण ही जी अनियतकालिकं म्हणून प्रसिद्ध व्हायला लागली ही मात्र नियमित प्रसिद्ध होत होत होती. त्याच्यातीलच एक बुलढाणाहून प्रसिद्ध होणारं म्हणजे ते शब्दवेध. हा शब्दवेधचा गोतावळा होता. गोतावळा हा त्यांनी शब्द वापरलेला आहे. ते म्हणायचे की हा आमचा उपद्व्याप आहे. या अनियतकालिकांची जर आपण नावं पाहिली ती सुद्धा तशीच दिसतात आपल्याला, ब्र, फक्त, असो वगैरे वगैरे. तर या शब्दवेधचा हा जो गोतावळा होता, कारण बाकीच्या प्रस्थापित साहित्य व्यवहारामध्ये जी मंडळी होती त्यांना हे प्रस्थापित टोळ्या म्हणायची आणि स्वतःचा गोतावळा. तर ह्यामध्ये आपल्याला मनोज पाठक, दिनकर दाभाडे, मन्या जोशी, प्रकाश नागोलकर, रवींद्र इंगळे चावरेकर, दिनकर मनवर, मंगेश नारायण काळे, अभिजित देशपांडे, अनंत शिरसाट, नितीन रिंडे, आल्हाद भावसार अशी सगळी मंडळी आपल्याला त्या काळातली इथं असताना दिसतात. पण आणि महाराष्ट्रामध्ये ही जी अनियतकालिकांची जी चळवळ सुरू झाली बंडखोर कवींची, याचा मोठा इतिहास पण आहे. आज आपल्याला जे प्रस्थापित लेखक कवी वाटतात, म्हणजे उदाहरणार्थ ज्ञानपीठ पुरस्कार ज्यांना मिळालं ते भालचंद्र नेमाडे असोत की मोठे कवी मराठीतले दिलीप पुरुषोत्तम चित्रे असोत, अरुण कोलटकर किंवा मन्या ओक, तुलसी परब, राजा ढाले, नामदेव ढसाळसुद्धा, सतीश काळसेकर यांनी ही अनियतकालिकांची चळवळ सुरू केलेली होती. याचं कारण असं आहे, यांची अभिव्यक्ती ही वेगळी अभिव्यक्ती होती. आत्ता तुम्हाला मी जी एक कविता वाचून दाखवली, ज्या कवितेचं शीर्षक आहे ‘म्हणजे आता कसं अगदी सेफैनाए!’ आज या क्षणी ती कविता वाचताना आपल्याला हा कवी काहीतरी वेगळं मांडतो असं वाटणार नाही, पण एकेकाळी होतं. कारण एकेकाळी एक असं मराठी साहित्य संस्कृतीचं एक दालन होतं, जो गुलछबू असं म्हणता येईल आपल्याला. एकेकाळी मराठी साहित्याचं एक दालन असं होतं की ज्यामध्ये सगळं काही अभिजात पाहिजे, विशिष्ट प्रकारची भाषा पाहिजे, विशिष्ट प्रकारच्या प्रतिमा त्या भाषेत पाहिजेत आणि एका विशिष्ट पातळीवरचं जीवनचित्रण पाहिजे. म्हणजे साधारणतः पुणे मुंबई इथं जो मध्यमवर्ग राहतो तो जसं काही जगतो, त्यांच्या ज्या काही जीवन रीती आहे, जीवनशैली आहे, त्या पलीकडे मराठी साहित्यात इतर समूहांचं चित्रण येत नसं, कामगारांचं येत नसे, कैद्यांचं येत नसे, वेश्यांचं येत नसे, कोळ्यांचं येत नसे, आदिवासी भटक्या जमातीतल्या अशा लोकांचं कधी येत नसं. आणि म्हणून भाऊ पाध्ये आणि मग हे सगळे भालचंद्र नेमाडे, सतीश काळसेकर, नामदेव ढसाळ हे सगळे लिहायला लागले आणि यांनी आपापले नियतकालिकं सुरू केले. आता आत्ताच्या कवितेबद्दल आपण बोलूया. एखादी कविता आपल्याला का आवडते? ती कविता यासाठी आवडते की आपल्याला आपण जो अनुभव अवतीभोवतीचा घेत असतो आणि एखादा कवी तोच अनुभव आपल्या कवितेतून मांडतो आणि मग वाटतं अरे हे तर मलाही जाणवतं, पण हा कवी ज्या प्रतिमांतून तो मांडतो ते आपल्याला कुठेतरी एक कलाकृती म्हणून आवडलेलं असतं आणि ती कविता आपल्या लक्षात राहते. आता या कवितेचा जो अनुभव आहे, आपल्याला असं दिसतं की आपण एका भयावह परिस्थितीमध्ये जगतो सातत्याने. म्हणजे ती वास्तविक पाहता आपल्याला जी काही सुरक्षा लाभलेली आहे ती सुरक्षा आवश्यक आहे की नाही वेगळी गोष्ट आहे, पण एक असुरक्षितता या सगळ्या आजच्या आपल्या अवतीभोवतीच्या पिढीमध्ये किंवा आजच्या काळामध्ये आपल्याला असुरक्षितता घेरून राहिलेली आहे. ते जे भय आहे ते कदाचित मृत्यूचं असेल, आणखी कशाचं असेल, आणि म्हणून मनुष्य अधिकाधिक सुरक्षित जगण्याचा प्रयत्न करतो आणि या जगण्यामध्ये स्वतःला बंदिस्त करून घेतो आणि त्याची दयाही केविलवाणी होते. तर ही जी परिस्थिती आहे, ही परिस्थिती कशी आहे या कवितेमध्ये नुसती यादी दिलेली आहे, काहीही वेगळं सांगितलेलं नाही आहे की आपल्याला सगळ्या कसं लागतं, तर सगळ्या गोष्टी जवळच्या हव्यात. आपल्याला जे काही आवश्यक अशा गोष्टी असतात त्याच्यामध्ये त्यांनी कटिंगवाला, चप्पलवाला, किराणा, भाजीपाला अशा ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या अगदी जवळ लागतात. आणि आज तर ज्या काळात ही कविता लिहिल्या गेली त्या काळात CCTV किंवा आजच्यासारख्या अनेक यंत्रणा नसतील, पण त्या काळामध्ये पेजर होतं, फोन होतं, फॅक्स होतं आणि आपल्याला बस अगदी जवळ लागते, स्टँड अगदी जवळ लागते, सगळ्या गोष्टी अशा अगदी जवळजवळ लागतात. थोडंसंसुद्धा आपल्याला चालायची तसदी नको. आणि ही जी मनोवृत्ती आहे ही मनोवृत्ती एक प्रकारे मध्यमवर्गीय मनोवृत्ती आहे. याचा अर्थ जे मध्यमवर्गात जगतात ते काही गुन्हा करतात असं नाही आहे, पण त्या प्रवृत्तीचं वर्णन करताना आपण मध्यमवर्गीय प्रवृत्ती असं म्हणतो. जसं आपण म्हणतो की सदाशिव पेठी प्रवृत्ती आहे किंवा पुणेरी प्रवृत्ती आहे, तर ते तिथं राहणारे लोक सदाशिव पेठेत किंवा पुण्यात हे काय वाईट आहे तसं नाही आहे, पण त्या प्रवृत्तीचं तसं नाव झालेलं आहे, ते प्रतिकात्मक असं नाव झालेलं आहे. त्यामुळे आणि या कवितेमध्ये पुढे जे सांगितलेलं आहे की पूर्व घराचा प्रवेश, आग्नेय जळता दिवा, हे जे काही ज्योतिषशास्त्रातील संकेत, हे म्हणजे प्राचीन काळापासूनच माणूस असा हा असुरक्षिततेच्या भावनेने ग्रासला आहे की काय असं वाटतं. आणि मग ते चेकअप्स वगैरे सांगितलेले आहेत, ते ज्या लयीत सांगितलेले आहेत आणि ज्या प्रतिमा एका मागोमाग ज्या काही त्या सगळ्या वस्तूंची यादी आपल्यासमोर येते, त्यातून ही एक कविता निर्माण होते. आणि ही कविता आपल्याला आजच्या आपल्या अवतीभोवतीच्या जगण्यातील जी काही एक असुरक्षितता आहे ती जाणीव आपल्याला करून देते. या आणि अशाच आणखी काही कविता आम्ही तुम्हाला याच्या पुढच्या भागातून सांगणार आहे. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे तुम्ही सांगाल. धन्यवाद.